वसंतराव नाईक समिती. वसंतराव नाईक समिती ही एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र सरकारने panchayatraj व्यवस्थेची रूपरेषा निश्चित करण्यासाठी स्थापन केलेली अत्यंत महत्त्वपूर्ण समिती होती. या समितीच्या शिफारशींवर आधारितच महाराष्ट्रात panchayatraj व्यवस्था लागू झाली. समितीची स्थापना आणि उद्देश. स्थापना जून एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र सरकारद्वारे. अध्यक्ष वसंतराव नाईक, जे नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. उद्देश: balwantrai_ Mehta समितीने एकोणीसशे सत्तावन्न शिफारस केलेल्या लोकशाही विकेंद्रीकरणाच्या तत्वांचा महाराष्ट्राच्या संदर्भात अभ्यास करणे. राज्यातील ग्रामीण विकासासाठी आणि विकेंद्रीकरणासाठी सर्वात योग्य त्रिस्तरीय थ्री टियर panchayatraj मॉडेलची शिफारस करणे. दोन. प्रमुख शिफारसी. वसंतराव नाईक समितीने जिल्हा परिषदेला जिल्हा परिषद अधिक महत्त्व देणारी रचना सुचवली, जी देशातील इतर राज्यांपेक्षा वेगळी होती. अ. त्रिस्तरीय रचना, थ्री टियर स्ट्रक्चर. समितीने त्रिस्तरीय रचना स्वीकारली, पण त्यात जिल्हा परिषदेला अधिक महत्त्व दिले. एक. जिल्हा परिषद जिल्हा परिषद सर्वोच्च कार्यकारी संस्था. दोन. पंचायत समिती पंचायत समिती गट तालुका स्तरावर. तीन. ग्रामपंचायत ग्रामपंचायत ग्राम स्तरावर. ब. जिल्हा परिषदेला केंद्रस्थान, जिल्हा परिषद ॲज the pivot. सर्वाधिक अधिकार. जिल्हा स्तरावरील नियोजन, प्लॅनिंग, विकास, डेव्हलपमेंट आणि अंमलबजावणीचे एक्झिक्युशन सर्व अधिकार जिल्हा परिषदेला द्यावेत. जिल्हा निधी जिल्हा स्तरावर निधी आणि संसाधनांचे वाटप जिल्हा परिषदेद्वारे व्हावे. मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचे प्रमुख म्हणून भारतीय प्रशासकीय सेवेतील I A S किंवा समकक्ष दर्जाचा अधिकारी नेमण्यात यावा. क. पंचायत समितीचे कार्य. पंचायत समितीने जिल्हा परिषदेच्या अखत्यारीतील विकास कामांची अंमलबजावणी करणारी एजन्सी एजन्सी म्हणून काम करावे. ड. प्रशासकीय यंत्रणा हस्तांतरण. राज्य सरकारचे कृषी, शिक्षण, आरोग्य आणि सार्वजनिक बांधकाम यांसारख्या विकासात्मक विभागांचे कार्य आणि कर्मचारी जिल्हा परिषदेकडे हस्तांतरित डिव्हॉल्व करावेत. तीन. परिणाम आणि महत्त्व. वसंतराव नाईक समितीच्या शिफारशींच्या आधारावरच एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट लागू करण्यात आला. या मॉडेलमुळे जिल्हा परिषद ही महाराष्ट्रातील सर्वात शक्तिशाली आणि विकेंद्रीकरणाची मुख्य कडी ठरली. महाराष्ट्राचे हे मॉडेल देशातील अनेक राज्यांसाठी आदर्श ठरले, जिथे जिल्हा परिषदेला केवळ सल्लागार संस्था न ठेवता मुख्य प्रशासकीय आणि कार्यकारी संस्था म्हणून अधिक अधिकार देण्यात आले.